मी ना केसांना छान डव शॅम्पू यूज करते आहे माझ्या. नाही बाई, मी ना जे डॉक्टर सांगतात ना मी तेच यूज करते माझ्या केसांना छान असं. नाही बाई, मी ना एकदा टी व्हीवर ॲड बघितली होती आणि त्या ॲडमध्ये ना असं केस छान मस्त हवेत उडत होते आणि तेव्हापासून मी पण हवेतच आहे बघ, तोच शॅम्पू मी यूज करते. नाही बाई, जे गावात मिळतं ना माझ्या, कधी चिक कधी वाटिका, तेच मी यूज करते आहे बघ. नमस्कार, मी कावेरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज ना तुम्हाला अंदाज आलाच असेल की व्हिडिओ कशावर आहे आणि आज मी थोडासा वेगळा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अगदी लहानापासून ते मोठ्यापर्यंत आपण त्रस्त आहोत की केस गळती, डॅन्ड्रफ, केसांचे बरेच जणांचे बरेच असे वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत आणि आपण खूप डिस्कशन करत असतो. प्रत्येकाचं एक प्र वेगवेगळं मत असतं की कुणी म्हणतं मला जे डॉक्टर सांगतात मी तेच करते, कुणाचं मत असतं की नाही मला जे घरामध्ये अवेलेबल असतं मी ते आयुर्वेदिक तेच यूज करते, कुणी म्हणतं मला जे आजी आजोबा जे लहानपणापासून करत होते मी ते करते, कुणाचं मत असतं की नाही मी जे अगो टी व्हीवर येतं किंवा आपण जे ॲडला बघतो किंवा कुठल्या व्हिडिओतून कुणाचं ऐकतो ते मी तो शॅम्पू ते यूज करते, ते छान आहे. असं बरेच जणांचे आपण बरेचसे असे प्रकार आहेत. कुणी आज पण आपल्या चिक शॅम्पू आहे किंवा डव सॉरी चिक आहे, वाटिका आहे, क्लिनिक प्लस जे जुने आहेत ते ते सुद्धा जे की त्याला कंडिशनर नाही असे पण शॅम्पू आहेत आणि बरेच जण लोकं आहेत की ते सुद्धा यूज करणारे आहेत. तर आज आपण त्याच्यावरच आज व्हिडिओ घेऊन येत आहे आणि मी कुठला शॅम्पू लावणार लावते दररोज डेली यूज करते ते पण या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगत आहे. आणि हे जे शॅम्पू आहेत खरंच आपल्याला उपयोगाचे आहेत का, थोडंफार लावलं आपण तात्पुरतं वरवर केलं तर हे केस गळती थांबते का, यावर सुद्धा आपण आज बोलणार आहोत. तर चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पर्सनली माझं बोलायचं तर मी घरामध्ये जे अवेलेबल असतं तेच मी यूज करत असते. कधी आपलं केसांना कांद्याचा रस लावत असते, तर आज मी ना बेसन पीठ आणि दही हे लावत आहे, त्यामुळे आपला डॅन्ड्रफ जातो आणि केसावर चमक येते आणि आपले केस सिल्की होत असतात आणि तेच मी आता लावत आहे, ते तुम्हाला दाखवते.
तर आत्ता माझं हेअर वॉश झालेलं आहे, इथे पाहू शकता. आणि छान असं हेअर वॉश करून मी तुमच्यासमोर बसलेली आहे. आणि हे जे बेसन पीठ आणि दही लावलेलं आहे खरंच खूप छान आहे, मी नेहमी लावत असते. तर मी हा पतंजलीचा शॅम्पू आहे, केश कांती रिठाचा शॅम्पू आहे. जवळपास मी पाच ते सहा वर्ष, त्याच्यापेक्षाही जास्त झालं पण मला आठवत नाही आहे, पण खूप वर्ष झालं मी हा शॅम्पू यूज करते आहे. खरंच याला कंडिशनर नाही काही नाही, अगदी एकशे वीस रुपयाला हा शॅम्पू आहे. पैशांसाठी म्हणत नाही आहे मी, खरंच मी पण तुमच्यासारखंच खूप शॅम्पू यूज करून बघितले. जेव्हा आपली प्रेग्नन्सी डिलेवरी होते, प्रेग्नन्स डिलेवरीमध्ये खूप केस गळतात आपले. जेव्हा बाळ अंगावरचं दूध पित असतं तेव्हा कॅल्शियम आपलं कमी होतं, तेव्हा खूप खूप आपले केस गळतात. अक्षरशः जेव्हा आपण विंचरतो तेव्हा खाली असे पडलेले असतात, घरभर पड पडलेले असतात. तेव्हा प्रत्येकजण आपल्याला टेन्शन येतंच. आणि तेव्हा मी पण असंच तुमच्यासारखं ऐकून हे शॅम्पू लाव ते शॅम्पू लाव, खूप पैसे वेस्ट केलेले आहेत. पण मा त्याच्यावर खरंच सांगते वन पर्सेंटसुद्धा कुठलाच रिझल्ट आलेला नाही आहे. खूप मा मी दोन माझ्या डिलेवऱ्या झाल्या तेव्हा दोन्ही पण मी असंच ऐकून टी व्हीवर व्हिडिओतून खूप पैसे घालवले, पण मला अजिबात त्याचा रिझल्ट आलेला नाही आहे. मी नंतर विचार केला की मी पतंजलीचं असंच मी सहज मार्केटमध्ये गेले होते आणि मला तेव्हा खूप म्हणजे सहा सात वर्षाखालची गोष्ट आहे, आणि तेव्हा हा दिसला पतंजलीचा आयुर्वेदिक म्हणून मी तेव्हा आणले. आणि कंडिशनर नाही याला, आत याच्यामध्येच कंडिशनर आहे, त्याला वरून कंडिशनर लावायची गरज नाही आहे, मी तर लावत नाही. आणि मी याच्यामध्ये ऑलरेडी कंडिशनर आहे आणि सिल्क आहे, तुम्ही इथे पाहू शकता. मी याच शॅम्पूने यूज केलेला आहे आणि वरून काहीच लावलेलं नाही. हे बघा इथे पाहू शकता. खरंच हे शॅम्पू ना खूप छान शॅम्पू आहे. तुम्हीसुद्धा, मी कुठली ॲड करत नाही आहे किंवा काहीच नाही, फक्त मी जे यूज करते तेच तुम्हाला इथं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरंच खूप छान शॅम्पू आहे ते. बाजारामध्ये आजकाल खूप शॅम्पू आहेत, कंडिशनर आहेत, तुम्हाला तात तात्पुरतं सिल्क वाटतं आपल्याला, पण ते खरंच उपयोगाचं नाही आहे. आपण जे करतोय ना खरंच खूप चुकीचं करतोय. आपण खरंच केस गळती आपलं, कॅ जेव्हा आपली डिलेवरी होते तेव्हा कॅल्शियम गळतं, म्हणजे काहीतरी रिझन असतं आपल्या बॉडीमध्ये, काहीतरी रिझन असल्याशिवाय आपले केस गळत नाही. पण आपण शॅम्पू लावून किंवा काही केलं तर आपले तात्पुरते केस तुम्हा तुम्ही पण हे लावते ते लावते पण काहीच होत नाही. तुम्ही पण अनुभवलात पण तुम्ही मुळापाशी जात नाही आहे. आता मी सांगितल्याप्रमाणे शॅम्पू पतंजलीच्या शॅम्पूला आता कंडिशनर नाही आहे, मग काय करायचं? जर तुम्हाला बाहेर जायचं आहे, कुठं पार्टी आहे, फंक्शन आहे, तुमच्या घरामध्ये काही प्रोग्राम असेल, त्या दिवशी तुम्ही आपली जवस असतं ना तिला पाण्यामध्ये टाकायची आणि थोडीशी शिजवायची जवस आपण.
ह्या शॅम्पूने पण खरंच खूप सिल्की. आता जे आहे ते जे केस आहेत माझे अगदी म्हणजे नॅचरल आहे, फक्त शॅम्पूने केस धुतले, अगदी कंडिशनर त्याच्यामध्ये जे आहे तेच मी यूज केलेलं. पण ज्या दिवशी तुम्हाला बाहेर जायचं आहे, तुम्हाला वाटत असेल की मी काय करायचं, आता जे दुसरे जे कंडिशनर असतात त्यासारखे माझे त्यापेक्षाही तुम्हाला एकदम सॉफ्ट केस दिसतील. खरंच मी सांगितलेलं तुम्ही करून बघा. अगदी जवस पाण्यामध्ये टाकायची आणि त्याला शिजवायचं आणि एक पाच ते दहा मिनिट शिजल्यानंतर ना लगेच कळतं तुम्हाला शिजले शिजल्यावर त्याला ना थोडंसं थंड झाल्यावर किंवा गाळायचं आणि गाळून त्याचं जे चिकट जो रस निघतो आपल्या वाटीमध्ये जो पडलेला असतो तो आपल्या केसांना लावायचा. एक पंधरा ते वीस मिनिटच ठेवा तुम्ही आणि नंतर त्यानंतर केस धुवा. एवढे तुम्हाला तुमचे खरंच कल्पना करू शकत नाही आहे की आपण एवढे सॉफ्ट केस होतात. खरंच खूप छान आपले जे आयुर्वेदिक आहेत, जे नॅचरल आहेत प्रोडक्ट्स, ते खरंच खूप छान आहे. असे कुठलेच तुम्हाला शॅम्पू जर आपले शॅम्पू जे आपण जर जास्त लावलो ना, आपले हेअर कसे स्ट्रॉंग होतात, अगदी कडक खूप असे वेगळे होतात, तसं हे होणार नाही आहे. तुमचे एकदम सॉफ्ट, खूप छान, खूप सिल्की होतील. खरंच मी सांगते, तुम्ही मी जे सांगितलेल्या गोष्टी आहेत ना तुम्ही फक्त करून बघा. आणि मी जे सांगते, मी कुठलेही माझे व्हिडिओ जे बनवते, मी स्वतः जे अनुभवलेले असतात तेच आणि मी जे करते तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. आजकाल ना आपण मेहंदी लावतो डे छान दिसण्यासाठी म्हणा, त्याचं जे व्हाईट झालेले आहेत त्याला ब्लॅक करण्यासाठी, कुणाला रेड आवडतं, कुणाला काय, आता प्रत्येकाचं एक वेगवेगळं मत, कुणाला हायलाईट्स आवडतं, कुणाला म्हणजे प्रत्येक आपापल्यानुसार आपापल्या इच्छानुसार करत असतं. खरंच प्लीज ती निशा मेहंदी ना फेकून द्या आजच तुमच्याकडे असेल तर. मला ना खरंच राग येतो. मी जे आपण वाचतो त्यावर इन्ग्रेडियंट्स लिहिलेले असतात की यामध्ये किती केमिकल आहे, तरी आपण तेच वाचून लगेच, कारण काय तर नाही आता ही लवकर होते. अगं लवकर कशाला, तुला कुठं जायचं आहे? खरंच त्यावर होतं तुमचं लवकर, मान्य आहे, पंधरा वीस मिनटामध्ये ती काळे करते, पा लाल करते, जी काय आहे ती कलर करते, पण खूप घातक आहे ती. जर एकदा लावलात ना तुमचे एवढ्या लवकर व्हाईट केस व्हायला तयार होतील. बरेच जणांकडून अनुभवले पण मी, म्हणजे त्यांचे मतं घेतले आणि तुम्ही स्वतःही काही जण आता व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही सुद्धा अनुभवलं असाल. खूप ती जर तुमचे व्हाईट असतील ना, एक व्हाईट असेल तर दोन तीन महिन्यामध्ये असं खूप बरेचसे व्हाईट करत असते. ती खूप डेंजर मेहंदी आहे. अशी केमिकलयुक्त तुम्हाला जर कळत नसेल तर डॉक्टरांनाच दाखवा. खरंच खूप नॅचरल मेहंदी, शेहनाजची चांगली आहे मेहंदी, गणपती छाप अगदी. आणि हे जे मेहंद्या आहेत ना अगदी आरामात दोन दोन महिने, दीड पावणे दोन महिने तर आरामात टिकतात आपल्या केसांवर. आणि हे जे निशा आजकालची जी केमिकलयुक्त आहेत ना, वीस एकवीस दिवसामध्ये आपलं लगेच ते जात असतं, केमिकल असतं ना त्याच्यामुळे. म्हणून म्हणून तुम्हाला जे खरंच जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आपलं स्वतःवर प्रेम करा. मी बऱ्याच व्हिडिओमधून सांगते, स्वतःवर प्रेम केल्याशिवाय ना आपण खरंच ही आपलं एवढी गोष्ट असते पण आपण काहीच त्याच्यावर हे नाही, पण असं नाही चालत. एखादी डिझाईन आहे त्याला जर खराब केलं तर कसं होईल, तसेच आपले केस आहेत, आपले पूर्ण बॉडी आपली आहे, एखादी लागलं तर कसं होईल आपलं. आणि इथंच गालावर समजा थोडंसं स्क्रॅचेस आले तर चेहरा कसं बिघडतो की नाही आपलं. प्रत्येक गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीतूनच आपण ह्या सगळ्या गोष्टींना अनुभवातून शिकत असतो. कुणाचे तरी चांगल्याचा अनुभव घ्या, कळत नसेल तर डॉक्टरांकडे जा. मी हेच असतं, आपले काहीच नसते. लाईफस्टाईल म्हणजे अशी वेगळी काय करायची नसते. जे आपण काय आहे ते जाणून घेऊन आपल्याला काय सूट होतं काय नाही, जे काय छान दिसतं, ह्या जी बारीक सारीक जी गोष्टी असतात ना ह्याकडे जर आपण लक्ष दिलं, हेल्थ, खाण्याकडे, पिण्याकडे, सकाळी झोपण्याकडे, उठण्याकडे, एक्सरसाइजकडे, तर ह्या गोष्टीच महत्त्वाच्या आहेत. तुम्ही जर ह्या गोष्टी जर सरळ वेळेवर ठेवलात तर तुम्हाला काहीच होणार नाही आहे. सगळं वेळे वेळेवर म्हणजे जे अगोदरचे लोक हेच करत होते, काय करत होते, जे काही करायचं ते वेळेवर त्यांचं एक रुटीन असायचं. आपलं आहाराकडे अजिबात लक्ष नाही. आहार आहार किती महत्त्वाचा आहे. प्रोटीन्स नाही घेत आपण वरवरची, आपल्या लाईफस्टाईलमुळे बऱ्याच गोष्टींमुळे आपलं केसांकडे दुर्लक्ष होते. पूर्ण आपली लाईफस्टाईल चेंज झालेली आहे. खाण्याकडे लक्ष नाही, आपण खायला खातो पण काय खातो हे आपलं त्याच्याकडे लक्ष नाही आहे. केस गळतीसाठी आपण काय काय केले पाहिजे हे सुद्धा बघणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या आहार आहार हा खूप महत्त्वाचा भाग आहे. जेव्हा आपण जे स्काल्पला वरवर लावून काय उपयोग आहे, जे मुळातून तिथं आपलं काहीतरी गेलं पाहिजे. उगाच आपण वरवर इथं लावलं तर काय उपयोग होणार आहे. आणि आपण उगाचच पैसे घालून पैसे तर वेस्ट होतातच आणि आपला वेळसुद्धा वेस्ट होतो. टी व्हीवर हे ते ते फक्त ॲडपुरतं असतं, पण आपण कळत नाही आहे. हे घे ते घे शॅम्पू, आणि ते खूप महागडे असतात. किती स्ट्रॉंग आहे डव शॅम्पू तर बघा किती स्ट्रॉंग आहे, असं जास्त जर किती कडक होतात पण आपल्याला कळत नाही आहे ते की आपण उगाचच बघतो. आणि खरंच तुम्ही पतंजलीचा शॅम्पू यूज करा, खरंच खूप छान आहे आणि तुम्हाला आवडायला लागेल. खरंच मी तर खरंच त्याचे फॅन झाले. एकशे वीस रुपये, एक तर पैसे पण लागत नाही. तुमच्यासारखंच मी पण पण जेव्हा आपल्याला अनुभव येतो ना तेव्हा आपण माणूस शिकत जातो. आणि मी म्हणजे जे काही करत असते, जे त्यातूनच मी व्हिडिओ बनवत असते की खरंच हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आपण मी खूप असं तुमच्यासारखंच ऐकून खूप पैसे घालवलेत पण काहीच उपयोग झाला नाही. कुठलेही प्रॉडक्ट्स म्हणा, आपण जेव्हा कुणाचं ऐकतो किंवा आपल्याला माहीत असतं ते पण केमिकलयुक्त प्रॉडक्ट. आता कांद्याचा रस जेव्हा आपण केसाला लावणं हे खूप चांगलं असतं, त्याच्यातून आपले केस व्हाईट होत नाही आहेत किंवा लवकर लवकर पांढरे केस आपले होत नाहीत. कसं वयानुसार तर माणसामध्ये प्रत्येक बदल होत असतात, पण जेव्हा जशी जशी आपण काळजी घेतो त्याचा थोडासा कालावधी वाढत जातो. म्हणजे पस्तीसाव्या वर्षी जर तुमचे केस पांढरे होत असतील तर त्याचा कालावधी अडोतीस एकोणचाळीस असं एक होत असतं. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही घरातल्या घरात अगदी मिक्सरला जर लावून खिसलात तरी आणि त्याचा रस काढलात तरी तुम्हाला एक छान आयुर्वेदिक, त्याच्यामध्ये कुठलाच केमिकल मिक्स झालेला नाही असं ऑइल तुम्हाला यूज करायला आज बाजारात ममाअर्थचे आहेत, बरेच असे ओनियन ऑइल तुम्हाला मिळतील आणि ते पण त्याची प्राईस तुम्ही बघा किती महागडं आहे. अगदी आपला कांदा वीस रुपये पंचवीस तीस रुपये किलोचा कांदा जर तुम्ही किती एक किलोमध्ये कितीतरी तेल होईल, पण हे आपल्याला कळत नाही. आपण कुठली तरी ॲड बघतो आणि पटकन ते घेतो, पण असं खरंच प्लीज करू नका. आपलं खाण्यापिण्यासोबतच आपली जी लाईफस्टाईल चेंज होत चालली, लाईफस्टाईलचा आपण अर्थच चेंज करून टाकला आहे. जी लाईफस्टाईल काय असते की अगोदरच्या लोकांची लाईफस्टाईल काय होती, त्यांचे केस आपण आपली आजी असेल घरामध्ये तर तिचे केस आपल्यापेक्षा अगदी आपण दहा पंधरा वर्षाच्या मुलाच्या केसा डोक्यामध्ये ना केस पांढरे आहेत आजकाल. फक्त लाईफस्टाईल, खाणं व्यवस्थित नाही आहे, काय खातो काय मलाच माहीत नाही आहे, किंवा उठणं नाही आहे, एक्सरसाइज नाही आहे, व्यायाम काहीच नाही आहे, मग तर आपलं हेल्थ कसं आपल्याला हे करेल, आपली बॉडी कशी साथ देईल, हे याकडे आपलं लक्षच नाही आहे. फक्त केस गळतायत, सगळे बोलतायत, आपण पण बोलतोय, सगळे लावतायत शॅम्पू, आपण पण लावतोय, धुवायचं म्हणून धुवायचं, करायचं म्हणून करायचं, त्याचा काहीच उपयोग नाही. खरंच प्लीज स्वतःवर प्रेम करा, स्वतःसाठी वेळ काढा तुम्ही आणि प्रत्येक गोष्ट असं दुसऱ्यावर डिपेंड राहू नका. प्रत्येक गोष्ट स्वतःसाठी, स्वतःच्या स्वतःच्या प्रेमासाठी, आपण स्वतःवर प्रेम करतो म्हणून एखादी गोष्ट जाणून घ्या, कुठं काय चाललं आहे, आपल्याला ही गोष्ट खरंच करायची का, तुम्हाला कळत नसेल तर तुमचा ज्याच्यावर विश्वास आहे त्याला बोला, किंवा त्याच्यावरही विश्वास नसेल तर सरळ तुम्ही डॉक्टरांशी बोला आणि प्रत्येक गोष्ट डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार सल्ल्यानुसारच करा. आजकाल कुठेही जा तुम्ही, यूट्यूबवर जे बघितला तर बरेच जण आपापल्या, मी माझं मत सांगेन, ती त्याचं सांगेन, ती त्याचं सांगेन, कुणाचं तुम्हाला तुम्ही स्वतः कन्फ्युजन व्हाल. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला काय वाटतं हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यावर आपण केलं पाहिजे. उगाच तुम्ही इकडचं तिकडचं ऐकून तुम्ही तुमचा वेळ पण वाया घालू नका आणि काय म्हणतात आपलं हेल्थ पण खराब करून घेऊ नका, खरंच प्लीज. लाईफस्टाईलसोबतच आपण आपला मोबाईल एक आहे, आपण रात्र बारा एक एक वाजेपर्यंत आपण मोबाईल बघत होतो. आता तुम्ही म्हणाल मी तू बघत नाही आहेस का, प्रत्येकजण मोबाईल बघतोय आजकाल, पण काही लिमिटेशन्स आहेत.
म्हणजे एक टायमिंग ठरवा तुम्ही, नऊ नंतर मी मोबाईल बघणार नाही. दिवसभर तर आपल्या हातामध्ये असतोच, पण जेव्हा आपण तुम्हाला झोप येते आणि झोपेत असताना तुम्ही एक टी यूट्यूबवर जा, शॉर्ट्सवर जा किंवा इंस्टाग्रामवर जा, कुठेही जा, तुमची झोप बरोबर गायब होते. तुम्ही एक दोन तास तुम्ही एकदा हातात आला का तुम्ही वा टाईम वाढतो की नाही तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि हे तुम्ही रोज तुमच्यासोबत पण घडते आणि माझ्यासोबतसुद्धा घडते. एकदा जर आपण मोबाईलवर बघितला ना गेलं मग नाही नाही आता झोप आलेली कुठं जाते आपल्यालाच काही कळत नाही. बारा एक वाजतात, मग आपल्याला लगेच सकाळी उठायचं असतं, झोप पूर्ण होत नाही, मग केस कसे गळणार नाहीत आपले. म्हणून एक टाईम ठरवा. मोबाईल बघा, माझं म्हणणं नाही आहे की असं की बघू नका, मग त्याचे एक टायमिंग ठरवा. त्या त्या वेळेमध्ये जर आपण दिवसभर तर आपल्यासोबत असतंच, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. नऊ नंतर मोबाईल बघणार नाही किंवा साडेनऊ जे काही तुमचं आहे, जेवणानंतर एक दहा पंधरा मिनिट बघितलं, मग पुन्हा मोबाईलला हात लावू नका. पुन्हा सकाळी तर आपल्यासोबत आहेच तो मोबाईल म्हणून. आणि ह्या सगळ्या गोष्टी पाळला तरच आपले केस गळतीसोबत आपलं आयुष्य म्हणा, आरोग्य, सगळ्या गोष्टी सुरळीत होतात. एकच नाही, ह्या गोष्टीच आहेत मेन. आपण त्याच गोष्टी विसरून चाललो आहे. जे अगोदरचे लोकं यूज करत होते, जे आपले आजी आजोबा यूज करत होते, तुम्ही पूर्वीच्या काळचा अनुभवा सगळा आणि तेच आपल्या लाईफमध्ये आणण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला खरंच तुमचं लाईफ वाढेल, जगण्याचा पण, पूर्णच हेल्थचा आपल्या. आणि आजकाल आपण बघतो की खूप स्ट्रेटनिंग करतायत लोकं किंवा त्या हायलाईट्स करतायत म्हणून आपण पण करत असतो किंवा खरंच खूप कॉमन झालेलं आहे स्ट्रेटनिंग, हायलायटिंग किंवा तू करते आहे म्हणून मी मी करते. पण आपल्याला ह्या बेसिक गोष्टी माही माहीत नाहीत की त्याच्यासाठी काय केलं पाहिजे किंवा आज मी माझ्या केसांना स्ट्रेटनिंग केलं किंवा हायलाईट केलं, पुन्हा काय त्याच्यासाठी एक वेगळे शॅम्पू असतात, ते मी माझ्यासाठी ते सूट होतं का किंवा मला ते मेंटेन कर करणं होतं का, त्याच्यासाठी एक वेगळा कंगवा असतो, वेगळे शॅम्पू असतात, त्याची काळजी वेगळ्या प्रकारे घ्यावं लागतं. किंवा आज करायचं म्हणून करायचं, उगाच दुसऱ्याचं बघून खरंच हे करणं थांबवा. जर तुम्हाला आवडतंय खरंच, तुम्ही त्याच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत, त्याच्या आपल्या केसांना कुठलेच इफेक्ट्स नाही आहेत, किंवा तुम्ही टी व्हीमध्ये बघता त्यांनी ते मेंटेन ठेवतात म्हणून ते त्यांचे केस तसे राहतात. पण खरंच सांगते, आर्थिकदृष्ट्या पण ते परवडणारं नाही आहे. तुम्ही आज सात ते आठ हजार रुपये घालून आलात, पण ते त्याचं मेंटेनन्स तुम्हाला परवडत नाही किंवा ते काय केलं पाहिजे हे तुम्ही करूच शकत नाही. क म्हणजे करू शकत नाही म्हणजे करू शकतो आपण, पण आपण त्याची काळजी घेत नाही आहे तेवढं. मला हे म्हणायचं आहे की खरंच एखादी गोष्ट आवडत असेल किंवा ती मेंटेन ठेवू शकत असाल तरच आपण ती गोष्ट केली पाहिजे. तुम्ही बऱ्याचशा बायका तुमच्याही आजूबाजूला असतील, माझ्या तर आहेत, मी बघितलेल्या आहेत, आज स्ट्रेटनिंग केलेलं आहे, सहा महिन्यानंतर त्यांचे केस तुम्ही अगदी कल्पना करू शकत नाही एवढ्या वेगळ्या विचित्र झालेल्या आहेत. खरंच सांगते मी, तर मेंटेन आपण करूच शकत नाही किंवा आपल्याला होत नाही. जरी आर्थिकदृष्ट्या परवडणारं असलं तरी आपण ते आळस म्हणा, दुसरं कुठलेही कारणं असू दे, आपण ते क करत नाही. बऱ्याच अशा आहेत की ते ठेवतात मेंटेन, त्यांना छान पण दिसतं, सूट पण करतं. आणि मी अशा सगळ्यांबाबतीत बोलत नाही आहेत, पण काही अशा असतात. म्हणून मी म्हणते की त्यां त्यांनी केलं म्हणून तुम्ही उगाच तुमचा वेळ पण घालवू नका, पैसे पण घालवू नका. बेसिक आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे ज्या गोष्टी आहेत खरंच तुम्ही फॉलो करा. आणि मी जे व्हिडिओ बनवत असते ते मी मा जे यूज करत असते, जे माझे अनुभव आलेले असतात त्यावरच माझे व्हिडिओ असतात. तर व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.